आज आहे श्रावण शुद्ध चतुर्थी अर्थात दुर्वा गणपती व्रतारंभ. दुर्वा गणपती व्रतारंभाला श्रा विनायकी चतुर्थी किंवा प्रबोधिनी चतुर्थी असेही संबोधले जाते. प्रबोधिनी चतुर्थी का, तर आजच्या दिवशी श्री गणेश निद्रिस्त असताना सिंदूर दैत्य स्वर्गामध्ये येऊन देवी देवतांना त्रस्त करू लागले आणि सर्व देव गणेश लोकामध्ये जाऊन दुर्वा व्रत करू लागले. त्याने श्री गणेश जागे झाले आणि दैत्यांचा वध करण्यासाठी अवतार घेतो असे प्रबोधन केले. तोच हा आजचा दिवस म्हणजेच पर्वकाळ दुर्वा गणपती व्रतारंभ. हा पर्वकाळ श्री गणेशाचे उपासना करण्यासाठी अत्यंत उच्चीचा पर्वकाळ समजला जातो. त्यामुळे आज अनेक ठिकाणी गणेश याग, गणपती व्रत, गणपती अथर्व शीर्षाची आवर्तने असे अनेक अनेक विधानं केले जातात. पण आपण आपल्या घरी काय करू शकतो, तर आजपासून पुढचे एकवीस दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध चतुर्थीला आरंभ करून श्रावण कृष्ण दशमीपर्यंत एकवीस दिवस एकवीस दुर्वा, एकशे आठ दुर्वा किंवा एक हजार एक दुर्वा आपण गणपतीला वाहू शकतो. यामुळे आपले इच्छित मनोव्रत पूर्ण होते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. अर्थात हे व्रत संकल्पपूर्वक करावे. गणेशाचा abhishek, आवर्तन, पूजा, आरती, नैवेद्य या सर्व प्रकारे गणेशाला आपण प्रसन्न करून घ्यावे. आता आजच्या दिवशी केलेले प्रबोधन पूर्ण व्हावे यासाठी अजून एक कथा सांगितली जाते बरं का. श्रावणे चतुर्थे संकल्प पुत्र कामया भाद्रपद चतुर्थ्या व्रत पार्थिव संपदाम अनुष्ठानस्य फलप्राप्तया पार्वतीश्च व्रतेन च स्वर्गस्वानंद नगरे अवतार माघ मासया. अर्थात गणपतींनी केलेले प्रबोधन म्हणजेच मी स्वर्गात जन्म घेईन हे प्रबोधन पूर्ण होण्यासाठी पार्वतीने आजच्या दिवशी म्हणजे श्रावण शुद्ध चतुर्थीला गणेश व्रत सुरू केले आणि त्याचा संकल्प करून गणेशाने आपल्या पोटी जन्म घ्यावा अशी इच्छा व्यक्त केली. त्या हे अनुष्ठान म्हणजे जे आज सुरू केलेलं अनुष्ठान आहे ते भाद्रपद चतुर्थीला पूर्ण झाले. भाद्रपद चतुर्थीला आपण पार्थिव गणेशाची स्थापना करतो आणि हे अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर स्वर्गामध्ये माघ महिन्यामध्ये श्री गणेशाने पार्वतीच्या पोटी जन्म घेतला. अशी छोटीशी कथा या दिवसाची विशेष आहे. त्यामुळे जसं पार्वतीची इच्छा पूर्ण झाली तशीच आपली सुद्धा इच्छा पूर्ण करण्यासाठी श्री गणेश आहेतच. त्यामुळे आजच्या दिवसापासून जर तुमचं काही इच्छित मनोव्रत असेल तर श्री गु दुर्वा गणपती व्रत तुम्ही करू शकता. याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास किंवा काही मदत हवी असल्यास तुम्ही ब्रह्मतेज या संस्थेशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.